नमस्कार, श्री Swami Samarth. हिंदू धर्मात कुलदेवतेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात कुलदेवतेची पूजा केली जाते आणि हे कुलदैवत पितळी मूर्ती, फोटो किंवा टाक स्वरूपात आपण पूजत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कुलदेवतांच्या टाकांविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच कुलदेवतांचे टाक म्हणजे काय, कुलदेवतांचे टाक कसे असावेत, नवीन टाक कधी आणि कसे करावेत, तसेच हे टाक किती करावेत, जुन्या टाकाचं काय करावे, तसेच नवीन टाक देवघरात स्थापन करण्यापूर्वी कोणकोणते विधी करावेत, देवघरात या टाकांची स्थापना कशी करावी, याची पूजा कशी करावी, या टाकांची काळजी कशी घ्यावी, याविषयीची परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला काही नवीन माहिती हवी असेल किंवा तुमच्याकडे टाकांविषयी काही अधिक माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. बघा, शास्त्रानुसार असं म्हणतात की आपल्या घरामध्ये कुलदेवतांचा वास निरंतर असावा आणि या कुलदेवतांची निरंतर सेवा ही आपल्या हातून घडली गेली पाहिजे. त्याचा यथोचित मान सन्मान देखील केला गेला पाहिजे. या कुलदेवतांची सेवा करण्यासाठी प्रत्येक वेळी आपल्याला कुलदेवताच्या मूळ ठिकाणी सेवा करण्यासाठी जाणं शक्य नसतं. कदाचित याच कारणामुळे कुलदेवतांची नित्यसेवा ही आपल्या हातून घडली गेली पाहिजे आणि म्हणूनच टाकांची निर्मिती केली असावी. आणि त्यामुळेच आपल्या पूर्वजांनी घराघरामध्ये टाकाची निर्मिती करून त्यांच्या पूजनाला सुरुवात केली असावी. त्यामुळे आपल्यावर आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद कायम राहतो. त्यांची सेवा आपल्या हातून पिढ्यानपिढ्या होत राहते. तर सर्वप्रथम आपण पाहूया टाक म्हणजे काय. तर टाक म्हणजे चांदीच्या पत्र्याला पंचकोनी आकार देऊन त्यावर देवतांच्या उठाव असलेल्या प्रतिमा कोरलेल्या असतात. या चांदीच्या टाकांना पाठीमागून तांब्याचा पत्रा लावलेला असतो किंवा पत्रा न लावता सुद्धा टाक तयार करता येतात. तसेच टाकांना बैठक सुद्धा केलेली असते, त्यामुळे टाक व्यवस्थित उभे करता येतात. या टाकांची संख्या पाच सात अशी असते. टाकांची संख्या ही विषमच असावी असं म्हटलं जातं. काही घरामध्ये एक किंवा तीन टाक सुद्धा असतात. ही संख्या आपल्या कुळाचाराप्रमाणे वेगवेगळी असू शकते. आता टाक पंचकोनी असण्याचं कारण म्हणजे आपल्या शरीराची निर्मिती पंचतत्वापासून झालेली आहे आणि आपला शेवट झाल्यानंतर सुद्धा आपल्या पंचतत्वातच आपण विलीन होणार आहोत. त्यामुळे या पंचमहाभूतांचे प्रतीक म्हणून टाक पंचकोनी असतात.
प्रत्येक कुटुंबाच्या कुळाचारावरून त्यांचे कुलदैवत कोणते आहे हे ठरत असतं. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत प्रामुख्याने खंडोबा मानले जातात. त्यामुळे साधारणतः प्रत्येक घरात कुलदैवत म्हणून खंडोबांनाच पूजले जाते. त्यानंतर कुलस्वामिनी म्हणून एक स्त्री देवता तसेच क्षेत्रपाल, ग्रामदेवी, अध्यक्ष पुरुष असे पाच देवतांचे टाक असतात. आपण पूजत देखील असतो. तसेच आधी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाच्या कुळानुसार हे टाक वेगवेगळे देखील असू शकतात. जसे काही घरामध्ये खंडोबा, ज्योतिबा, रवळनाथ, वीरबाब देवता, काळभैरव, भवानी माता, लक्ष्मी माता, एकविरा माता, जनाई, कानबाई, रानबाई यांना सुद्धा पूजले जाते. तसेच काही घरामध्ये पूर्वजांना म्हणजेच पितरांना सुद्धा टाक स्वरूपात पूजले जातात. तसेच चेडा, मुंजा, वीर, वेताळ यांचे सुद्धा टाक दिसून येतात. तुमच्या घरात कोणते टाक पूजले जातात ही माहिती घरातील ज्येष्ठ मंडळींना तुम्ही विचारू शकता. त्यांना माहीत नसेल किंवा घरात वयस्क मंडळी नसतील तर आपल्या मूळ गावातील आपल्या भाऊबंधांना विचारून मगच आपण नवीन टाक बनवावेत. तर आता आपण बघूयात नवीन टाक कसे असावेत. प्रथेनुसार हे टाक चांदीचेच असावेत. या टाकांच्या वजनाचे सुद्धा काही नियम असतात. जसे या टाकांमध्ये जी चांदी आपण वापरतो तिचे वजन सव्वा भार, अडीच भार, पाच भार, अकरा भार, सव्वा अकरा भार असे असावे असे मानले जाते. हे टाक खंडित झालेले नसावेत. टाकावरील देवांच्या प्रतिमा पुसट झालेल्या नसाव्यात. तर नवीन टाक करताना तुम्ही या गोष्टींची जरूर काळजी घ्यायची आहे. आता बघूया नवीन टाक कधी करावेत. जर तुमच्या देवघरात टाकच नसतील तर तुम्ही नवीन टाक बनवू शकता. मात्र हे टाक बनवताना काही नियमांचं देखील पालन करावे लागते. कुटुंबामध्ये एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हे टाक दिले जातात. म्हणजेच वडिलांकडून हे टाक मुलाकडे येतात. जर कुटुंबात एकापेक्षा जास्त मुले असतील म्हणजेच दोन, तीन किंवा चार भावंडे असतील तर घरातील सर्वात ज्येष्ठ म्हणजेच मोठ्या मुलाकडे हे टाक पिढीनुसार जातात. उरलेल्या भावांना हे टाक स्वतः बनवता येतात, परंतु त्यांना लगेच हे टाक बनवता येत नाही. तर ज्यावेळी आपल्या घरातील मुलाचं लग्न असतं त्यावेळी तुम्ही हे टाक नवीन बनवू शकता. जर तुमच्या स्वतःच्या घरात लग्न नसेल तर तुमच्या जवळच्या भाऊबंदाच्या मुलाच्या लग्नात देखील तुम्ही हे टाक बनवू शकता. तसेच अधिक मास, अक्षय तृतीया, नवरात्री काळात सुद्धा टाक बनवता येतात. परंतु घरातील लग्नात नवे टाक करणे जास्त शुभ मानले जातात, कारण लग्नामध्ये या टाकांची विधिवत पूजा देखील होते. तसेच हे टाक संपूर्ण भावाच्या हाताने हे टाक नाचवले देखील जातात. देव नाचवणे म्हणजे काय की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तसेच जर तुमचे टाक जुने किंवा खंडित झालेले असतील तरीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने नवीन टाक बनवू शकता.
आता तुमच्याकडे जुने टाक असतील तर हे जुने टाक सोनाराकडे देऊन त्यातील चांदी सोनाराला पुढच्या टाकामध्ये वापरण्यासाठी सांगावी. म्हणजेच आपण आपले पिढी जात असलेले जे देव वाढवले असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे आपल्या हातून आपल्याच देवांच्या टाकांची अखंडित सेवा होत राहते आणि हे टाक तुम्ही अनुभवी सोनाराकडेच बनवू शकतात. तुमचे जुने टाक दाखवून त्याच देवांच्या प्रतिमा असणारे टाक तुम्ही सोनाराला बनवायला सांगू शकता किंवा तुमच्या भाऊबंदाच्या टाकाचे फोटो सोनाराला दाखवले तरी या पद्धतीने ते नवीन टाक तुम्हाला बनवून देतात. तर अशा पद्धतीने नवीन टाक बनवताना आपण काय काय काळजी घ्यायची आहे हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आता बघूया या नव्या टाकांची स्थापना कशी करावी. तर आपण जेव्हा नवीन टाक बनवायला टाकलेले असतात तेव्हा ते बनवून झाल्यानंतर ज्यावेळी आपण त्यांना घ्यायला जातो तेव्हा सोबत जाताना लाल किंवा पिवळे वस्त्र न्यावे. हे टाक असेच उघडे आणू नयेत, त्यांना आदरपूर्वक कपड्यात गुंडाळून घरी आणावे. टाकांना घरात घेण्यापूर्वी टाक धरलेल्या व्यक्तीची आदरपूर्वक हळदी कुंकू अक्षता लावून पूजा करून घ्यावी आणि देवघरात त्यांना आणावे. त्यानंतर या सर्व टाकांचा एक एक करून पंचामृताने अभिषेक करून घ्यावा. सर्व टाक एकत्र एकाच ताटामध्ये ठेवून अभिषेक करू नये, त्यामुळे घराला दोष लागू शकतात. त्यामुळे एका ताम्हणात एक एक टाक घेऊन आधी पाण्याने तीन वेळा अभिषेक करावा, म्हणजे तीन वेळा चमच्याने पाणी घालावे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून त्यांना स्वच्छ धुवून कपड्याने कोरडे करून घ्यावे. अभिषेक करताना कुलदेवतांचे सतत नामस्मरण करावे. अशा पद्धतीने पाचही टाकांना एक एक करून अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर जमा होणारे जे पाणी आहे ते एखाद्या झाडाच्या बुंद्याशी घालावे. या पाण्याला एक मान असतो, त्यांना इतरत्र फेकून देऊ नये. देवांना तांब्याच्या धातूची पाट न बसवता पूर्ण चांदीतच बनवून घेतलेले योग्य. कारण बऱ्याचदा काय होतं ना की या तांब्याच्या पत्र्याच्या कोपऱ्यामधून पाणी आत शिरून ते तिथं मुरायला लागतं, त्यामुळे हे टाक खराब होतात, काळवंडतात किंवा खंडित सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो या टाकांना पूर्ण चांदीतच बनवलेले योग्य राहते. तसेच या टाकांना खालून जर पट्टी बैठक सुद्धा करून तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे ते देवघरात नीट उभे करून ठेवता येतात. त्याच पद्धतीने काही ठिकाणी टाकांना कडी सुद्धा करून घेतात. याचं कारण असे की देवांना टाकाच्या स्वरूपात उभे करून नव्हे तर एका तांब्याच्या धातूच्या तारेमध्ये सर्व टाक एकत्र करून ही माळ पूजण्याची पद्धत काही ठिकाणी आहे. तसेच भाऊबंदाच्या घरातील लग्नामध्ये पूजनासाठी जेव्हा हे देव पाठवतो तेव्हा देव एकत्र हरवू नये किंवा एकत्र होऊ नये यासाठी सुद्धा त्यांना अशा पद्धतीने तांब्याच्या तारेमध्ये नागदेवतासोबत एकत्र करून बांधून पाठवले जातात. या देवमाळेमध्ये नागदेवता सुद्धा असतात. तर अशी पद्धत काही ठिकाणी पाहायला मिळते. बघा, मी सुद्धा आमच्या भाऊबंदकीच्या घरी एक लग्न होते आणि या लग्नाच्या वेळी मी आमच्या घरातील टाक वाढवून घेतलेले आहेत. मी हे टाक सव्वा अकरा भाराचे केलेले आहे. बघा, आपला जो टाकांचा अभिषेक वगैरे झाल्यानंतर जो नवीन टाक आहे त्याच्यात पुढे पूजा कशी करायची ते थोडक्यात पाहूयात. नवीन टाक आणल्यावरती सर्व टाक आपण धुवून घेतलेले आहेत आणि धुवून झाल्यानंतर त्यांना देवघरात ठेवून त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यांना हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं वाहून त्यांची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धूप दीप दाखवून मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आणि नमस्कार करताना प्रार्थना करावी की हे कुलदेवतांनो, काही चूक भूल झाली असेल तर क्षमा असावी. मी मनोभावे तुमची स्थापना केलेली आहे. माझ्या हातून नित्यसेवा घडू द्या आणि आपला कृपाशीर्वाद माझ्या कुटुंबावर कायम राहू द्या, असं म्हणत मनोभावे नमस्कार करावा. जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील किंवा भावबंधाच्या घरातील लग्नात हे देव केले असतील तर सर्व टाकांना कापडात गुंडाळून लग्न घरी द्यावेत. आमच्याकडे ज्या घरी लग्न असते त्या घरातील सदस्य देव घ्यायला येतात अशी प्रथा आहे. ही प्रथा खानदेशातील आहे. लग्न घरी सर्व भावबंधाचे देव एकत्र येतात. तिथे सर्व देव सोनाराकडे ठेवले जातात. तिथे त्यांचे पूजन झाल्यानंतर त्यांना वाजत गाजत लग्नाच्या घरी आणलं जातं. सर्व भावबंदकीची मंडळी देवांना घेऊन नाचतात आणि त्यानंतर घरात पाटावर मांडून ठेवतात आणि याची पूजा करतात. काही ठिकाणी ज्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो त्या दिवशी अंगणात बाजेवर सर्व देव ठेवले जातात. अक्षदा वाहून लोकगीते गाऊन या देवांची पूजा देखील केली जाते. तसेच सर्व भाऊबंद जे देव डोक्यावर घेऊन नाचतात याला देव नाचवणे असे देखील म्हणतात. अशा पद्धतीने देवतांची विधिवत पूजा होते. लग्नविधी आटोपल्यानंतर लग्नघरातील मंडळी सर्व देवतांना दहीभाताचा नैवेद्य दाखवतात व भावबंधाचे देवांचे टाक आपापल्या घरी परत करतात. देवांचे टाक आपल्या घरी परत आल्यानंतर पुन्हा एकदा याचा अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर या देवांची देवघरात स्थापना करून घ्यायची. तसेच हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं वाहून पूजा करून घ्यायची. तर आता आपण पाहूया टाकांची पूजा कशी करावी. तर या टाकांची आपण दररोजची जशी देवपूजा करतो अगदी त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. यांना दररोज स्नान घालून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलं व्हायची, दररोज नमस्कार करायचा. तसेच शुभतिथीला याचा अभिषेक सुद्धा करून घ्यायचा. तसेच काही ठिकाणी लग्नामध्ये फक्त आपल्या स्वतःच्या घरातले देव सुपामध्ये लग्नात पूजले जातात.
अशा पद्धतीने तुम्ही या टाकांची दररोज पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने नवीन टाकाची विधिवत कशी पूजा करावी याची सा-, माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धती असतात. तुमच्याकडे ज्या पद्धती असतील अगदी त्याप्रमाणे तुम्ही पूजा करू शकता. जर काही भूल चूक झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करा. तसेच आमच्या भागात टाकाची पूजा कशी करतात, त्याची काळजी कशी घेतात हे सुद्धा कमेंट करून नक्की शेअर करा. चला तर मग मंडळी येथेच थांबूयात. थांबण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केले असेल तर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्ही व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.